सोलापूर शहर गुन्हे शाखेनं चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणून चोरट्यांकडून 2,41,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
शहर गुन्हे शाखेचं पथक गुन्हेगारांचा शोध घेत असताना माहिती मिळाली की एक मुलगा चोरीची मोटारसायकल विकण्यासाठी बाळे पुलाजवळ येणार आहे. त्याप्रमाणे संबंधित विधिसंघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यानं जेलरोड पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील चोरीला गेलेली 10,000 रुपये किमतीची मोटारसायकल काढून दिली, ती हस्तगत करण्यात आली. तसंच मोहम्मद समी मोहम्मद सलीम बेलीफ वय 30, राहणार सिद्धेश्वर नगर भाग 2, मजरेवाडी सोलापूर याच्या ताब्यातून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील 25,000 रुपये किमतीची मोटारसायकल हस्तगत करण्यात आली. संगीता तुकाराम गुत्तेदार वय 54, राहणार कमलानगर, विजापूर रोड, सोलापूर हिला ताब्यात घेऊन तिच्याकडून विजापूर नाका पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील चोरीला गेलेले 1,650,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले. त्याचप्रमाणे एक इसम चोरीचे दागिने घेऊन विकण्यासाठी सलगर वस्ती इथून मोदी बोगदा मार्गे सराफकट्टा इथं जाणार आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं सराफकट्टा इथं सापळा लावला असता रोहित पंडित हत्तुरे वय 26, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 2, सध्या क्रांतीनगर, मुंडवा, पुणे याला ताब्यात घेण्यात आलं. त्याची अंगझडती घेतली असता त्यानं मोदी चौकी पाठीमागे असलेल्या जोशी अपार्टमेंटच्या दुसऱ्या मजल्यावरील एका घरातून 4.050 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 10,000 रुपये रोख आणि एक मोबाईल असा एकूण 45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरल्याचं कबूल केलं. तसंच रोहित हत्तुरे यानं सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 3 इथं घरफोडी करून तिथून 10,000 रुपये रोख रक्कम आणि सोलापूर ST stand इथून एक मोबाईल चोरल्याचं कबूल केलं. अशा प्रकारे रोहित हत्तुरे याच्याकडून सदर बाजार पोलीस ठाणे, फौजदार चावडी पोलीस ठाणे आणि सलगर वस्ती पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला. त्याचबरोबर एक इसम चोरीचा मोबाईल फोन घेऊन डोणगाव रोड इथं उभा असल्याची माहिती मिळाली. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं आपलं नाव मुकेश अल्ल्याप्पा मिसाळ वय 37, राहणार अपसिंगा रोड, तुळजापूर, सध्या राहणार सनतनगर, सलगरवस्ती, सोलापूर असं असल्याचं सांगितलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 8,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन हस्तगत करण्यात आला. मार्केट यार्ड इथून चोरीस गेलेली मोटारसायकल घेऊन एक संशयित इसम SBI colony, Bhawanipeth, Solapur या परिसरात बसवेश्वर जयंतीच्या महाप्रसाद वाटपाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येणार आहे अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार तिथं सापळा रचून संबंधित इसमाला ताब्यात घेतला असता त्याचं नाव आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले, वय 28, राहणार शिवगंगा मंदिराजवळ, मराठा वस्ती, सोलापूर असं निष्पन्न झालं. त्याच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीची चोरीची मोटारसायकल हस्तगत करण्यात आली. सोमवारपेठ इथं झालेल्या दिवसा घरफोडीमधील एक इसम हैदराबाद रोड परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार तपास पथकानं पुणे हैदराबाद महामार्गालगत जुन्या फानूस हॉटेलच्या पडक्या इमारतीजवळ एका विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका घरात दिवसा पैसे चोरल्याचं त्यानं कबूल केलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात 23,270 रुपये मिळून आले. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेनं मोटारसायकल चोरीचे 4, घरफोडी 1 आणि इतर चोरीचे 4 असे एकूण 9 गुन्हे उघडकीस आणून एकूण 2,41,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक आणि त्यांच्या तपास पथकांमधील पोलीस अंमलदारांनी बजावली.